नमस्कार, Rang Majha Vegala या यूट्यूब चॅनलवर मी अंजली मीनानाथ धस्के आपलं सहर्ष स्वागत करते. संक्रांत जवळ आली की वाणात काय लुटायचं हा प्रश्न प्रत्येक महिलेला पडतो. म्हणूनच आज मी तुम्हाला शिकवणार आहे झटपट तयार होणारे आणि तितकेच आकर्षक दिसणारे हळदी कुंकू आणि तांदूळाचा वापर करत तयार केलेले bouquet. हे bouquet फक्त तुम्ही वाणातच लुटू शकता असं नाही, तर एरवीही कुठल्याही सण समारंभाला जेव्हा आपण आहेर तयार करतो त्या आहेरावर लावण्यासाठीही हे bouquet उपयुक्त आहे. नवरीची शृंगारपेटी तयार करतानाही तुम्ही या bouquet चा वापर करू शकता. काही खास लग्नपत्रिकांवरही तुम्ही हे असे bouquet चिटकवू शकता. तुम्हालाही हे तयार करायचे? चला तर मग सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य आहे पेन्सिल, फेविकॉल, कात्री, गोल्डन तार, बेल्स, सेलोटेप, काईट पेपर, तांदूळ, कुंकू, हळद. मी इथे मेटल्सच्या बेल वापरले आहे. बाजारात अशा प्लास्टिकच्या बेल्सही विकत मिळतात. या फक्त शोसाठी वापरल्या जातात, याच्या आतमध्ये वाजणारा लोलक नसतो. या बेल्सला आपण गोल्डन तार लावून घेऊया. तयार झालेल्या बेल्समध्ये आता आपण हळद, कुंकू आणि तांदूळ असं भरून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपल्या तिन्ही बेल भरून तयार आहेत. फक्त बेल भरताना एकच लक्षात ठेवायचं आहे की टेपची विड्थ जास्त असली पाहिजे, जेणेकरून आपण हे व्यवस्थित पॅक करू शकतो. आता आपण या काईट पेपरवर पानांचा आकार कापून घेऊया.
तुम्हाला अशी पानं कापायची नसतील तर तुम्ही अशी देखील पट्टी कापून घेऊ शकता. या गोल्डन तारला आपण हा ग्रीन टेप लावून घेऊया. आता ही पानं आपण याला जोडून घेऊया. मस्तपैकी आपण पानं अशी पसरवून सगळीकडे चिटकवून घेतलेली आहेत आणि आपला सुंदर असा bouquet तयार झाला आहे. दुसऱ्या प्रकारात आपण या घंट्यांना पर्याय म्हणून प्लास्टिकच्या कॅरी बॅग्स वापरणार आहोत.
आपण तयार केलेल्या पानांना इथे थोडी जास्त जागा ठेवली आहे, जेणेकरून फेविकॉलचा वापर करत आपण ती या गुच्छाला अशी व्यवस्थित चिटकवू शकतो. सुंदर असा bouquet तयार झाला आहे. दोन्हीही bouquet सुंदर दिसतात. तर यंदा तुम्हीही हे bouquet बनवा आणि आपण बनवलेल्या bouquetचे फोटो मला कमेंट रूपाने जरूर पाठवा. वाणात लुटण्यासाठी या बुकेप्रमाणेच एक अतिशय सुंदर आणि शंभर टक्के पर्यावरणपूरक असा पर्याय मी तुम्हाला कलशवात या व्हिडिओमध्ये सुचवलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, आवर्जून बघा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यत्वे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबवरच अवलंबून असते. त्यामुळे मी सादर केलेले कलाविष्कार जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. आपला सकारात्मक प्रतिसाद हीच माझी प्रेरणा आहे. आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.